सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे आंध्रप्रदेशी एका भक्ताची भेट. स्वामींचा मुक्काम आंध्र प्रदेशात असताना स्वामी एका गावात जातात. एक तेलिकार शंकराची भक्ती करत होता. दररोज पहाटे उठून गंगेवर जाऊन पाय धुवून टिळा लावून लिंगाची पूजा करत होता. मग दिवसभर आपले कामकाज करायचा. असेच एक दिवस तेलिकार पहाटेच उठून गंगेवर गेला. तेलिकाराची पत्नी झोपलेली असताना काहीतरी त्यांना द्यावे अथवा घडवावे या हेतूने स्वामी त्याच्या घरी गेले व तेलिकाराच्या जागेवर जाऊन झोपले. पत्नीला वाटले तेलिकारच परत आला की काय म्हणून ती म्हणते, का हो रात्र आहे का अजून म्हणून परत आले का? स्वामी मात्र काहीच बोलले नाही. स्वामींचा स्पर्श तिला होताच इतकं नाजूक आणि सकुमार कोण असेल म्हणून ती घाबरून उठली. शेजारचे व गल्लीतले सर्व लोक बघायला आले. तेल्याच्या घरात माणसांची गर्दीच गर्दी झाली. एक जण धावत पळत जाऊन तेलिकाराला सांगू लागला, अरे तू काय इथं बसलाय, तिकडे तुझ्या घरी बघ कोण आलंय ते. तो म्हणतो, येऊ दे, आले तर आले, तुम्ही का बोंबलता? आपला विधी पूर्ण करूनच विधिवत पूजा झाल्याशिवाय उठलाच नाही. मग नंतर तेलिकार काखेमध्ये सुरी घालून घरी आला. तोपर्यंत लोकांची खूप गर्दी जमली. स्वामी मात्र पांघरुण घेऊन शांत झोपले होते. तेलिकाराने स्वामींच्या अंगावरची चादर ओढली. तू कोण आहेस असे म्हणताच प्रसन्न श्रीमुख दिसले व हातातील तलवार गळून पडली. त्याला आलेला राग संताप निघून गेला व तो आपल्या शिवलिंगाला संबोधन करून म्हणतो की मी ज्या देवाची उपासना करतो, ज्या देवाचा मी भक्त आहे, त्याच देवाची माझ्याकडून हत्या झाली. स्ती लोकांना म्हणतो, तुम्ही सगळे घरी जा, आज माझ्या घरी माझा देव आलेला आहे, माझा सोमनाथ मल्लीनाथ माझे पूजिते लिंग अशी स्वामींची स्तुती करतो. पत्नीला म्हणतो, उठ उठ, श्रीचरणाला लाग व तुला जेवढे पक्वान्न तयार करता येतात तेवढे कर. असे सांगून बाजारात जाऊन पूजाद्रव्ये घेतो व स्वामींसाठी सरे घेतो, म्हणजे मुठी एवढी जांभळ घेतो. घरी येतो. स्वामी ती दोन चार जांभळे अरोगणा करतात. स्वामींना स्नान घालतो. पेटीमध्ये ठेवलेली नवी कोरी वस्त्रे काढतो व अर्पण करतो. माझा सोमनाथ म्हणून स्वामींची पूजाद्रव्ये देऊन आसनावर बसवून पूजा करतो व चांगल्या पदार्थांची आरोगणा देतो. वाजगादी अंथरुण देतो व त्यावर स्वामी पाहून स्वीकार करतात. मग पती पत्नी दोघे स्वामींचा प्रसाद घेऊन आनंदाने जेवण करत असताना म्हणतात, ब्रह्मदेवाला सुद्धा हा ताट प्रसाद मिळणार नाही, तो आज आम्हाला मिळाला. असे सुख अनुमोदित जेवण केले. मग स्वामींची सेवा करू लागले. दोघेही स्वामींच्या श्रीचरणापासी निद्राधीन झाले. पाण्याची सागळ उशाला भरून ठेवली होती, पण स्वामींना सांगायचे विसरले होते. मध्यान रात्री स्वामींना तहान लागली म्हणून उठले. मग पहाटेच उठून तेलिकाराची वस्त्रे काढून ठेवली व आपली वस्त्रे घालून तुंगभद्रा नावाच्या नदीवर पाणी पिण्यासाठी गेले. असता नदीच्या काठावर टेकडीवर बसून पाणी पित असता दरडी खचली.
नदीच्या प्रवाहात श्रीमूर्ती इकडून तिकडे तर कधीमधी असे दिवस उगवेपर्यंत तशीच राहिली. गावातील गुराखी एकमेकांमध्ये व लोकांना सांगू लागले की एक माणूस पुरामध्ये वाहून आला. तेव्हा सर्व मंडळी स्वामींना पाहण्यासाठी नदीवर जमली. सहजच नदीचा काठ लागला व स्वामी पाण्याच्या बाहेर आले. ही लीळा सांगत असताना स्वामी म्हणतात, बाई तेव्हा अशी प्रवृत्ती होती की तहान लागली असताही कुणाला पाणी मागायचे नाही आणि आता ऐसी प्रवृत्ती की जे भक्त मंडळींना बळेच घडवायचे, घ्या घ्या लवकर तयार व्हा, कुणाला करणं निष्पन्न करणे, कुणाला योग्य करणे, कुणाचे भजन तर कुणाचे भोजन असे घडविणे मढविणे. ही लीळा स्वामींनी पंचाळेश्वर येथे गुंफा करत असताना भक्तजनांना सांगितली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. गावातील इतर लोकांनी तेलिकाराला सांगितले की तुमच्या पत्नी मागे कुणीतरी येऊन झोपले आहे, तरी त्याने आपले चित्त विचलित होऊ दिले नाही. विधीमध्ये कुठलाही खंड पडू न देता यथावत पूजा केली. तसेच आपण सुद्धा मन एकाग्र करून कुठलीही शंका मनामध्ये न बाळगता यथावत विधी केली पाहिजे. असा जर आपला यथावत विधी असेल तर तेलिकारासारखा आपलाही क्रोध परमेश्वर नाहीसा करतील. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, तेलिकार कोणाची भक्ती करत होता? दोन दुसरा प्रश्न आहे, स्वामी कोणत्या नदीवर पाणी पिण्यासाठी गेले? तीन तिसरा प्रश्न आहे, ही लीळा स्वामींनी कुठे सांगितली? चार चौथा प्रश्न आहे, तेलिकार स्वामींना काय सांगायचे विसरला? पाच पाचवा प्रश्न आहे, स्वामींची पहिली प्रवृत्ती व आताची प्रवृत्ती ती कोणती? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.